महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी वापरण्यात आलेल्या मतदान यंत्रांमध्ये इस्रायल येथील कंपनीच्या तंत्रज्ञानाचा वापर करून फेरफार करण्यात आला. यामध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या मतदानामध्ये 15 ते 25% वाढ करण्यात आली, असा आरोप हडपसर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार prashant jagtap यांनी केलेला आहे. इस्रायलमधील काही जण माझ्या ओळखीचे असून त्यांनी या संदर्भात मला माहिती दिल्याचा दावासुद्धा त्यांनी केलेला आहे. आता बघा, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका ज्या झाल्या त्याच्यामध्ये भाजप महायुतीने राज्यभरामध्ये एक हाती सत्ता मिळवली. अनपेक्षित निकाल लागला आणि सध्या या निकालाची चर्चा सुरू असलेली दिसून येते. मात्र या सर्व चर्चा सुरू असताना काही उमेदवारांनी या निकालावरतीच आक्षेप घेत तक्रारी करायला सुरुवात केलेली आहे. कुणी EVMवरती संशय व्यक्त करतंय, तर कुणी आपल्या घरातल्यांनी पण सुद्धा मला मतं दिलेली नाहीत का असा प्रश्न विचारतंय. आता त्याच्यामध्ये इस्रायलचं नाव आलेलं आहे. आता हा जो मुद्दा आहे या मुद्द्यावरून मतपत्रिकेवरती निवडणुका घेण्यासाठी सर्वजण आग्रह करताना दिसून येतात. म्हणजे अगोदर बॅलेट पेपरवरती ज्या निवडणुका व्हायच्या तशाच पद्धतीने निवडणुका व्हायला पाहिजेत असा एक आग्रह दिसून येतोय. आणि यासाठी जन आंदोलन उभं करण्याची घोषणा काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी संविधान दिनानिमित्त दिल्लीत झालेल्या कार्यक्रमात केलेली आहे. जनतेच्या सह्यांचे लाखो अर्ज राष्ट्रपती, पंतप्रधान, सरन्यायाधीश व निवडणूक आयोगाला पाठवले जाणार आहेत आणि याला जोडूनच राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यासाठी यात्रा सुद्धा काढली जाणार आहे. आता पारंपरिक मतपत्रिका सोडून भारतामध्ये EVMद्वारे मतमोजणी सुरू झाली, पण गेल्या काही वर्षांपासून त्याच्यावरती शंका उपस्थित केल्या जात आहेत. सध्या विरोधकाकडून बॅलेट पेपरची मागणी जोर धरताना दिसून येते. म्हणूनच आज आपण माहिती घेणार आहोत EVM आणि बॅलेट पेपरमध्ये नेमक्या असलेल्या फरकाची, यासोबतच बॅलेट पेपरवरून EVM वापरायला सुरुवात का झाली हे जाणून घेणार आहोत आणि या एकूणच या प्रक्रियेवरती तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव, BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारताची लोकसंख्या जशी वाढत गेली तशी तशी मतपत्रिकेवरची मतदान घेण्याची जी प्रक्रिया आहे ती किचकट होत गेली, त्यातल्या उणीवा समोर यायला लागल्या, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फ्रॉड होत असल्याचं लक्षात आलं आणि त्याच्यामुळे लोकप्रतिनिधी कायद्यामध्ये 1989मध्ये दुरुस्ती करण्यात आली आणि मग EVM वापरायला सुरुवात झाली. 2004च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचा सर्वप्रथम व्यापक प्रमाणामध्ये वापर सुरू केला गेला आणि आजच्या दिवशी EVMवरती होत असलेले आरोप, त्याच्यावरती घेतल्या जात असलेल्या शंका, हरकती हे जे आहे हे आजचं नाही आहे तर फार जुनं आहे. जेव्हापासून EVM वापरायचं ठरलं तेव्हापासून या एकूणच मशीनवरती शंका घेतल्या जात आहेत. आता AC Jose versus Sivan Pillai अशी एक केस होती. केरळामध्ये एक बाय इलेक्शन झालेलं होतं, तर त्या इलेक्शनमध्ये EVMचा वापर झालेला होता आणि ते प्रकरण गेलेलं होतं कोर्टामध्ये. मग ज्यावेळेस कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं, कोर्टामध्ये प्रकरण गेल्यानंतर कोर्टाने पिटिशनरच्या बाजूने निकाल दिलेला होता आणि असं सांगितलं होतं की आता तुम्ही बॅलेट पेपरवरती मतदान घ्या. सुरुवातीला EVMवरती घेतलेलं होतं आणि नंतर बॅलेट पेपरवरती जेव्हा मतदान घेतलं तर त्यावेळेस असं लक्षात आलं की जोस यांनी पिल्लाई यांचा पराभव केलेला आहे आणि अगोदर पिल्लाई हे विजेते म्हणून घोषित करण्यात आले होते, पण बॅलेट पेपरवरती जोस यांनी जवळपास 2000 मतांच्या फरकाने विजय मिळवलेला होता. आता एक गोष्ट लक्षात घ्या, बॅलेट बॉक्स किंवा बॅलेट पेपर जे आहेत हे का आपल्या इथे इंट्रोड्यूस झाले होते, तर तशीच मतदानाची पद्धत होती. सुरुवातीला ID card दाखवायचा, ID card दाखवल्यानंतर ते व्हेरीफाय केल्यानंतर तिथले जे अधिकारी आहेत ते हातामध्ये बॅलेट पेपर द्यायचे, मग जायचं त्याच्यावरती शिक्का मारायचा किंवा टिकमार्क करायची आणि मग त्याला घडी करून व्यवस्थित त्या बॉक्समध्ये टाकायचं, अशी ती पद्धत होती. पण याच्यामध्ये खूप साऱ्या उणिवा होत्या, म्हणजे नेमका शिक्का कुठं मारलेला आहे, वर मारलेला आहे, खाली मारलेला आहे, कॅन्सल होण्याचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होतं, आक्षेप मोठ्या प्रमाणात घेतले जायचे. यासोबतच बूथ कॅप्चरिंगचे प्रकार व्हायचे, कोणीतरी त्या मतपत्रिका घेऊन त्याच्यावरती सलग असे शिक्के मारत जायचं, जे तुम्ही मूव्हीजमध्ये सुद्धा बघितलेलं असेल. म्हणजेच काय, तर या बॅलेट पेपरवरती ज्या निवडणुका घेतल्या जायच्या त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये फ्रॉड झाल्याचे आक्षेप घेतले गेले होते आणि म्हणून थोडीशी फुलप्रूफ काय ना आपल्या इथं सिस्टीम असावी याच्यासाठी EVM machine वापरायला सुरुवात झालेली होती. आता हे EVM जरी वापरायला सुरुवात झालेली असली तरीसुद्धा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की याच्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आजच्या दिवशी आरोप होताना दिसत आहेत. बॅलेट पेपर किंवा बॅलेट बॉक्स जे वापरले जायचे त्याचे काही डिमेरिटसुद्धा होते. म्हणजे बघा, पहिला डिमेरिट जो त्या संदर्भातला सांगितला जायचा ते म्हणजे आपण हे बॅलेट पेपर जे वापरतोय त्याच्यामुळे पर्यावरणावरती त्याचा घातक परिणाम होतोय असं सांगितलं जात होतं. म्हणजे कसं, तर कागद जो आहे, कागद बनतो लाकडापासून आणि हे लाकूड जे आहे त्याच्यासाठी झाडांची मोठ्या प्रमाणामध्ये कटाई केली जायची आणि पर्यावरणाला धोका होत होता, म्हणून बॅलेट पेपरच्या ऐवजी EVM वापरायला सुरुवात झाली असं सुद्धा सांगितलं जात होतं. यासोबतच हे जे बॅलेट पेपरवरती जे मतदान केलं जायचं त्याची मोजणी करणं हे एक वेगळं आव्हान होतं. त्याच्यासाठी सरकारी कर्मचारी, सरकारी अधिकारी हे मोठ्या प्रमाणामध्ये लागायचे आणि त्याचं काउंटिंग जे आहे हे काही दिवस चालू शकत होतं. त्याच्यामध्ये मॅन्युअल एररसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि म्हणूनच EVM वापरायला सुरुवात केली असं सांगितलं जातं. 1990च्या दशकापर्यंत आपल्या इथं बॅलेट पेपर वापरले गेले, पण त्याच्यानंतरच्या काळामध्ये 50 कोटीहून अधिक मतदार आपल्या इथं झालेले होते. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मानवी श्रम लागत होतं, यासोबतच मोठ्या प्रमाणामध्ये गडबडी होत होत्या आणि त्याच्यामुळं इलेक्शन कमिशन आणि आपल्या इथली न्यायव्यवस्था या सगळ्यांनीच इलेक्ट्रॉनिक वोटिंगला समर्थन दिल्याचं आपल्याला दिसून येतं. कलम 324 जे आहे आपल्या भारतीय राज्यघटनेतलं, त्याच्यानुसार इलेक्शन कमिशनला पूर्णपणे स्वायत्तता आहे की नेमकं इलेक्शन कशा घ्यायचं, त्याचं सुपरविजन कसं करायचं, डायरेक्शन काय द्यायचं, त्याला रेग्युलेट कसं करायचं, हे सर्वच्या सर्व अधिकार हे इलेक्शन कमिशनकडे आहेत. यासोबतच 1988मध्ये आपल्या संसदेने पीपल्स रिप्रेझेंटेशन ऑफ ॲक्ट 1951 जे आहे याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि एक नवीन सेक्शन 61A जे आहे ते इंट्रोड्यूस केलं, ज्याच्यामध्ये इलेक्शन कमिशनने EVM वापरण्यासाठी त्यांना एम्पॉवर करण्यात आलेलं होतं. आता त्यावेळेस सरकार कुणाचं होतं हे समजून घ्या. EVM वापरायला परवानगी कुणी दिली हे सुद्धा तुम्हाला ह्याच्यातून लक्षात येऊ शकेल. म्हणजेच काय, तर पीपल्स रिप्रेझेंटेशन ऑफ ॲक्ट याच्यामध्ये तर सुधारणा केलेलीच आहे, यासोबतच घटनेचं कलम 324 जे आहे हे सुद्धा इलेक्शन कमिशनला सर्व ते अधिकार देतं नेमक्या आपल्या इथल्या निवडणुका कशा घ्यायला पाहिजेत यासाठी. आता काही दिवसांपूर्वी आपण बघितलं की सुप्रीम कोर्टाने या EVM संदर्भात एक टिप्पणी केली होती. त्याच्यामध्ये ते असं म्हणले होते की जर का जिंकलो तर EVM चांगलं आणि हारलो तर EVM वाईट असं चालणार नाही. आणि असं म्हणत ज्यांनी तिथं पिटिशन दाखल केलं होतं त्यांना त्यांनी खडे बोल सुनावलेले होते. आता असंच अगोदरसुद्धा झालेलं होतं. 2009मध्ये ज्यावेळेस UPAचं सरकार आलेलं होतं त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने आरोप केलेला होता की यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत, कारण की EVM जे आहे ते वापरण्यात आलेलं होतं. आणि त्यावेळेस त्यांनी सुद्धा मागणी केली होती की EVM बंद करा आणि मतपत्रिकेवरती मतदान सुरू करा. एक रिसर्च पेपर समोर आलेला होता, Sisir Devnath, Indian School of Business जे आहेत त्यांचा आणि Mudit Kapoor, Indian Statistical Institute यांचा. आता ह्यांचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की EVM वापरायला सुरुवात झाल्यापासून इलेक्शनमध्ये होणारे फ्रॉड जे आहेत ते कमी झालेले आहेत. यासोबतच आपल्या इथे जी एकूणच पुअर जनता जी आहे, जे गरीब जनता जी आहे त्यांचं एम्पॉवरमेंट झालेलं दिसून येते आणि हे त्यांचं त्या पेपरमधलं ऑब्झर्वेशन आहे. त्यांनी काही इंटरेस्टिंग क्लेमसुद्धा केलेले आहेत. त्यांनी जे ॲनालिसिस केलेलं आहे त्याच्यानुसार EVMमुळं मतदानामध्ये जे फ्रॉड व्हायचे ते फ्रॉड मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत आणि त्याच्यामुळं झालेलं आहे काय, तर आपल्या इथलं एकूण मतदान प्रोसेस जी आहे ही ट्रान्सपरंट झालेली आहे असं त्यांनी त्यांच्या पेपरमध्ये म्हटलेलं होतं. यासोबतच टेक्नॉलॉजीचा वापर केलेला असल्यामुळं आणि ही टेक्नॉलॉजी सोपी असल्यामुळं, म्हणजे बॅलेट पेपरपेक्षा ही सोपी आहे, जायचं आहे फक्त आणि बघून बटन दाबायचं आहे, याच्यामुळे पार्टिसिपेशन जे आहे ते वाढलेलं आहे. मग महिलांचं पार्टिसिपेशनसुद्धा वाढलेलं आहे, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब याच्यामधलं सुद्धा पार्टिसिपेशन जे आहे ते वाढलेलं आहे असं त्यांनी त्यांच्या पेपरमध्ये म्हटलेलं आहे. तिसरा जो त्यांनी त्याच्यामध्ये दावा केलेला आहे त्याच्यामध्ये असं आहे की एकूणच जे मार्जिन असायचं जिंकणारे आणि हारणारे यांच्यामधलं मार्जिन जे आहे ते सुद्धा कमी झाल्याचं दिसून येते आणि ते फ्रॉड होत नसल्यामुळं झालेलं आहे असा सुद्धा त्याच्यामध्ये दावा आहे. फोर्थ त्याच्यामधला जो दावा आहे तो असा आहे की इलेक्ट्रिसिटी जी आहे, इलेक्ट्रिसिटी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी या EVMचा आणि एकूणच या मतदान प्रक्रियेचा फायदा झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर क्राईम रेट जो आहे या मतदान प्रक्रियेदरम्यान जो व्हायचा तो कमी झालेला आहे, हा सुद्धा दावा त्यांनी त्याच्यामध्ये केलेला आहे. भारतीय निवडणूक आयोगाचे माजी एक चीफ आहेत, त्यांनी नाव नाही समोर आणलेलं, पण एका पेपरमध्ये मला त्यांचं स्टेटमेंट सापडलेलं आहे, नाव नाही आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की while people are talking of returning to the ballot papers, let's revisit how and why we shifted to the machines in the first place.
There were many serious issues with the ballot papers. Firstly, it is not an environment friendly method. So many ballot papers would need cutting of innumerable trees. On the other hand, EVMs once made can be used over and over again. म्हणजेच काय, तर बॅलेट पेपर आपल्याला सोडून EVMकडं का यावं लागलं, तर सगळ्यांना कारणं माहिती आहेत. फ्रॉड व्हायचे, काही काही त्याच्यामधल्या गोष्टी व्हायच्या आणि यासोबतच त्यांनी पर्यावरणाचा अँगलसुद्धा इथं सांगितलेला आहे. दुसरं त्यांचं त्याच्यामधलं म्हणणं आहे, there was the issue of a large number of invalid votes. If a voter failed to put the stamp correctly, if the stamp touched the margins, the vote would be deemed invalid. This invariably resulted in disputes at the time of counting. Also, the counting of votes took a very long time, असं त्यांचं म्हणणं. म्हणजे दिलेला जो स्पेस आहे त्याच्यामध्येच खरं तर स्टॅम्प मारणं गरजेचं होतं, टिक करणं गरजेचं होतं. जर का कोणी वेगळीकडे टिक केलं, खाली टच झालं वगैरे, तर नेमकं कुठं केलेलं आहे हे कसं समजायचं, असे वाद व्हायचे. यासोबतच हे सर्व काउंट करण्यासाठी मोठा वेळ लागायचा असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता त्यांच्यानुसार हा एक महत्त्वाचा त्यांनी दावा असा केलेला आहे की बॅलेट पेपर जे आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गडबडी व्हायच्या, बूथ कॅप्चरिंगसुद्धा व्हायचं आणि ज्याच्यामुळे भरपूर वेळा त्या त्या ठिकाणचे इलेक्शन्स कॅन्सल करण्याची सुद्धा नामुष्की आलेली आहे. म्हणूनच हे बॅकग्राऊंड फार महत्त्वाचं आहे की आपण बॅलेट पेपरवरून EVMकडे का आलेलो आहोत. आता EVMवरती आरोप का होत आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे जेव्हा जिंकताय तेव्हा चांगलं वाटतं, पण हारायला लागल्यानंतर EVMवरती आरोप होताना आपल्याला दिसून येते. म्हणजे हरलो जर का तर मतदारांना दोष देता येत नाही बघा, त्याच्यामुळं EVMवरती खापर फोडलं जातं असं या क्षेत्रातलं एक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. जर का मतदारांना दोष दिला तर मतदार पुढच्या वेळेस अजून जास्त मार्जिनने आपल्याला हरवू शकतात अशी एक भीती असल्यामुळं EVMवरती आरोप होताना दिसतात. आता एक इंदिरा गांधी यांच्या संदर्भातली एक केस आहे 1971ची, इंदिरा गांधी एस ज्यावेळेस होतं त्यावेळेसचं. म्हणजे एक थ्योरी अशी सांगितली जाते की त्यावेळेस मतदानासाठी रशियावरून पेपर आलेले होते, त्याच्यावरती एक असं केमिकल वगैरे लावलेलं होतं आणि जे काही त्याच्यावरती अगोदरच स्टॅम्प मारले गेले ते स्टॅम्प इनव्हिजिबल झाले आणि नंतरच्या काळामध्ये जे नवीन स्टॅम्प मारले गेले ते इनव्हिजिबल झाले आणि अगोदरचे स्टॅम्प जे आहे ते स्टॅम्प त्याच्यावरती दिसायला लागले आणि त्याच्यामुळं इलेक्शन जिंकल्या असा एक दावा केला जातो, अशी एक थ्योरी मांडली जाते, पण त्याचं पुष्टी कुणीही केलेली आजपर्यंत दिसून येत नाही. आता ह्याच्या जोडीलाच काँग्रेसचे वीरप्पा मोईली हे फार मोठे नेते होते, तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर का आपण परत एकदा मतपत्रिकेवरती मतदान घेण्याकडे जात आहोत तर आपण अजून 2 स्टेप मागं जाण्यासारखं ते आहे. आणि आपण EVM का वापरतोय हे समजून घेणं गरजेचं आहे. ते टेक्नॉलॉजी जी आहे ती सेफ आहे, चांगल्या पद्धतीने तिथं काउंटिंग होतं असं त्यांनी म्हटलेलं आपल्याला दिसून येतं.
याच्यासोबतच त्यांनी हेही मांडलेलं होतं की जर का मतपत्रिकेवरती मतदान घेतलं तर हजारो सरकारी कर्मचारी हे एका कुठल्या तरी मोठ्या हॉलमध्ये बंद करून ठेवावे लागत होते. त्या ठिकाणी ते काउंटिंग करायचे आणि त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सिक्युरिटी फोर्स जो आहे तो सुद्धा डिप्लॉय करावा लागायचा. यासोबतच ट्रान्सपोर्टेशनचा एक वेगळाच विषय असायचा आणि ह्या सर्व अडचणींवरती मात करण्यासाठी EVM वापरायला सुरुवात केली असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि जर का आपण बॅलेट पेपर परत एकदा वापरतोय तर it would be retrograde step असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आपल्याला दिसून येते. आता EVM आणि बॅलेट पेपर याच्यामध्ये फरक काय आहे ते तुम्हाला लगेच सांगतो. EVM ह्या सोप्या आहेत वापरायला, ट्रान्सपोर्ट करण्यासाठी सुद्धा सोप्या आहेत. बॅलेट पेपरसाठी त्या तुलनेने जास्त अडचणी आहेत असं म्हटलं जातं. EVM जे आहे याच्यामधून तातडीने रिझल्ट येऊ शकतो, म्हणजे आजच्या दिवशी आपल्याला जे दिसतात अगदी मिनिटागणिक जे आकडे बदलताना आपल्याला दिसतात ते EVMमुळे शक्य होतं, पण बॅलेट पेपरवरती तसं काही होताना दिसत नाही. खूप वेळ त्याच्यासाठी लागू शकण्याची शक्यता होती आणि म्हणूनच EVM वापरायला सुरुवात केलेली आहे. यासोबतच EVMवरती जे बटन दाबलेलं आहे त्याच्यावरतीच वोट जाईल असं एक त्याच्यामध्ये तरतूद आहे, तसंच त्याच्यानी होतं, पण तिथं शंका घेतली जाते. पण बॅलेट पेपरचं कसं आहे, दिलेल्या रकान्यामध्ये जर का त्या व्यक्तीने शिक्का मारला नाही किंवा टिक मार्क जर का केलं नाही तर ते वोट व्हॅलिड समजायचं का इनव्हॅलिड समजायचं हा फार मोठा एक विषय होता. ह्या सर्व अडचणी भविष्यामध्ये येऊ नये आणि आपल्या इथली एकूणच मतदान प्रक्रिया ही अधिकाधिक पारदर्शक व्हावी म्हणून इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं आणि त्यावेळेसच्या सरकारनं सर्वांच्या संमतीनं EVM वापरायला सुरुवात केली, हे समजून घेणं फार गरजेचं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.